नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी आहे कृष्णा काळे आणि आपल्यासोबत घेऊन आलेलो आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल मोठी अपडेट आणि महत्त्वाच्या गोष्टी ज्या आता सध्या सुरू आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे आपण बघितलं की आजपासून हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झालेलं आहे आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि तिथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो जी आर आहे तो निघणार आहेत का, त्याच्याबद्दल महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहे. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांनी सध्या सगळीकडे आवेदन देणं सुरू केलेलं आहे. मोठ्या संख्येने ते एकत्र येऊन आवेदन वगैरे देत आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर अशा भरपूर ठिकाणी एकत्र येऊन त्यांनी जे शासकीय कार्यालय आहे तिथं जाऊन त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि त्यांच्या प्रामुख्याने मागण्या अशा प्रकारे आहेत की जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे तर त्यांच्या हिताच्या गोष्टी तिथं ज्या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणकोणत्या झाल्या पाहिजेत हे त्यांनी मागणी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये दोन प्रामुख्याने त्यांनी मागणी केलेली आहे की ही योजना खूप चांगली आहे आणि प्रशिक्षणार्थी जे बेरोजगार प्रशिक्षणार्थी होते त्यांना रोजगार भेटला आहे आणि हा रोजगार सरकारने जो प्रशिक्षणार्थ्यांसाठी खूप चांगली योजना आणलेली आहे, ही योजना त्यांनी पुढे कंटिन्यू करावी, ही त्यांची मुख्यतः महत्त्वाची मागणी आहे. आणि दुसरी मागणी म्हणजे तर जे प्रशिक्षणार्थी जे शाळेमध्ये जुडलेले आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून जे ग्रामपंचायतमध्ये जुडलेले आहे, जे शासकीय कार्यालयामध्ये जुडलेले आहे, जे कॉलेजमध्ये जुडलेले आहे, तर अशा सगळ्यांची मागणी एकच आहे की कमीत कमी मानधन त्यांना जास्तीत जास्त मानधन वाढवून भेटावं, जेणेकरून त्यांच्या गरजा तिथं भागेल, अशी पण त्यांची एक मागणी आहे. आणि यांनी जे शासकीय कर्मचारी यांना सुद्धा निवेदन केलेले आहे, तालुक्याचे बी डी ओ आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, तालुक्याचे आमदार आहेत, तर यांच्या सगळ्यांकडं त्यांनी मागणी वगैरे निवेदन वगैरे पण केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या मागणी तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये पण मांडा आणि तिथला जी आहे तो जी आर लवकरात लवकर काढा. आणि मुख्यतः म्हणजे भरपूर साऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जुडलेल्या लोकांचे काही मनामध्ये काही प्रश्न आहेत. तर मला काही कमेंट आलेल्या होत्या की कमेंटमध्ये नागपूरमधील काही लोकांना शासकीय यंत्रणा त्रास देत आहे, म्हणजे भरपूर साऱ्या ठिकाणी ही योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे प्रशिक्षणार्थी जुटलेले आहे तर त्या प्रशिक्षणार्थ्यांना कोणी मदत करत नाहीये. त्यांना जो हजेरीपट आहे तो कुठे जमा करायचा त्यांना सांगत नाहीये, म्हणजे त्यांना सहकार्य करत नाही. तर अशा भावांना, अशा बहिणींना, अशा सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जे पण काही प्रश्न येत आहे, तुमच्यामध्ये जे पण काही प्रॉब्लेम येत आहे ते तुम्ही कमेंटद्वारे सांगा. म्हणजे ते कमेंटद्वारे सांगितल्यानंतर आपण त्याच्यावर सोल्युशन काढू आणि त्याच्यावर मार्ग काढू. तर तुम्हाला येत असलेल्या प्रश्नांचे नक्की तुम्हाला कमेंटद्वारे उत्तर भेटेल. त्याच्यामुळे सगळ्यांनी तुम्हाला जे येणारे प्रश्न आहेत तर ते कमेंटद्वारे तुम्ही कळवा. आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी जी पण नवीन काही अपडेट असेल तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी लवकर पोहोचवल्या जाईल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणारी जी आपण अपडेट आहे, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर सगळ्यांना समजेल. सगळे प्रशिक्षणार्थी जेवढे पण जुडलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र राहा आणि एकजुटीने सगळ्यांना एकमेकांना मदत करा, सहकार्याची भावना दाखवा, जेणेकरून सगळ्यांच्या हिताचं जे निर्णय आहे तो सरकार चांगल्या रीतीने घेईल. तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती असेल की जे शासनाने जे नियम बांधलेले आहे, जे पण नियम अटी टाकलेले आहे त्यांना सगळ्यांनी सहकार्य करा. नक्कीच सरकार आपल्या हिताने आणि तुमच्या सगळ्यांच्या हिताने कार्य करेल आणि चांगल्या रीतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी होईल आणि ही पुढे अशाच चांगल्या पद्धतीने कार्यरत राहील. तर यासाठी सगळ्यांनी सहकार्य करून एकत्र येणे महत्त्वाचे आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.